Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
हॅलो,
नमस्कार सरजी.
हा बोला.
सरजी, विश्व 24 न्यूज कार्यकारी संपादक दाऊद मुल्ला बोलतो.
हा बोला ना.
सरजी, आत्ता व्हॉट्सअपवर मला एक 1.5 तासा अगोदर खालिदभाई मल्यार यांनी ते प्रहार जनशक्ती पक्षाचे काही लेटर टाकलेत आणि व्हिडिओ टाकलेत.
बर.
तर त्याच्या संदर्भात जरा तुमच्याशी चर्चा करायची होती.
हा बोला ना.
मी या लेटरवरती तक्रार दिलेली आहे. गृह राज्यमंत्री योगेश कदम
हा
सोलापुरात दौऱ्याला असताना तुम्ही त्यांच्यासाठी तक्रार दिलेली आहे. तर हे कितपत योग्य आहे, तुमच्या विरोधात जरा जाणून घ्यायचं आहे मला.
कशाची तक्रार दिली आहे?
ते अवैध धंद्यावर किंवा अजून तुमच्यावर काही तडीपारचे निर्देश काढण्यात आले आणि तुमच्यावर 2 करोडचे खोटे हा, तर हिच्यावर जरा थोडस काय हकीकत आहे ते जाणून घ्यायचं.
खंडणीचा गुन्हा दाखल केला. बर.
हो.
मग उद्या भेटायचं का आपण?
तसं काय नाही, कॉलवर पण सांगू शकतो.
बर. हा बोला, काय विचारायचं सांगा.
तुम्ही जे लेटर, तुमच्या जे लेटरवर जे तुम्ही दिलेलं आहे निवेदन,
हा,
तर तुझ्या काय आहे, म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे, हे 2 नंबर धंदे बंद होतील का?
नाही, आमचा प्रयत्न आहे की 2 नंबर धंद्याच्या माध्यमातून काय गुन्हेगारी क्षेत्र जास्त वाढतं, गुन्हेगार वाढतात, त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाला त्रास होतो. काही पोलिसातले अधिकारी जे आहेत ते 2 नंबर धंद्याला पाठीशी घालतात असं आम्ही पत्र दिलेलं आहे. काय 2 दिवसात, 2-4 दिवसात जर नाही झालं तर मी तिथं नागपूरला जाऊन देवेंद्र फडणवीसाच्या इथं मी विभागीय आयुक्त कार्यालय नागपूर इथं उपोषणाला बसणार आहे मी. हा, की संबंधित अधिकारी जे काही आहेत, जे काही कोणी आहेत त्यांची चौकशी करा. कबाडे साहेबांनी मध्ये म्हटले होते की 1043 जणांची लिस्ट बनवलेली, मग 1043 जणांची लिस्ट जर तुम्ही बनवली असेल मग त्याच्यात किती 151 केले, किती 109 केले, किती 107 केले, तडीपार किती केले आणि उरलेले कुठे गेले ह्याच्या मार्फत. आणि 2 कोटीचा खंडणीचा गुन्हा दाखल झाला, 2 कोटीचा खंडणीचा गुन्हा दाखल झाला, काय पुरावा नसताना दुसऱ्याच्या सांगण्यावरनं त्यांनी गुन्हा दाखल केले.
दाखल झाला?
माझ्यावर दाखल झाला अजित कुलकर्णी.
बर, ते पूर्णपणे तुम्हाला असं क्लिअर झालं का तुमच्यावर हे आरोप आहे म्हणून असं?
कोर्टाने अजून सिद्धच केलं ना. कोर्ट मॅटर्स नाही बोलत. असा फोटो मनीष काळजेच्या ऑफिसमध्ये बसलेल्या फोटोवरनं त्यांनी गुन्हा दाखल केलेत. मला मनीष काळजेंनी बोलवलं. मनीष काळजेंनी बोलवलं असताना तिथे ते संबंधित मॅडम आले. मला माहित नाही की बाबा इथं मॅडम बसणार आहेत किंवा बसलेले आहेत. मग तिथं ते आम्ही चर्चा करताना मग मनीषनी सांगितलं की कशाला तुम्ही माझं बायोमेडिकल वेस्टेजच्या विरोधात आंदोलन चालू होतं. मग ते आंदोलन चालू असताना नंतर मॅडम येऊन बसले तिथं. मग माझं आंदोलन चालू होतं त्या खुर्चीच्या विरोधात, मॅडमच्या विरोधात नव्हतं. मग त्यांनी काय केले, ते काय आंदोलन ते वेगळं वळण दिले की असं झालं, तसं झालं, हे झालं. त्यांनी नियमात नव्हते, प्रतिनियुक्ती झाली होती, त्यांनी नियमात नव्हते. मग त्यांच्या विरोधात सुद्धा आपण पत्रव्यवहार केला आणि ते सगळं होत असताना त्यांनी काय केले, आपल्याला खोटा गुन्हा दाखल केला. मग हा साफ खोटा आहे गुन्हा. मग अवैध धंद्याला तुम्ही पाठीशी घालता, अवैध धंदे चळवळीतील माणसांवर गुन्हे दाखल करता. आंदोलन बिंदोलन करून आम्ही लोकांना न्याय देतो. 1760 जणांना आम्ही न्याय दिला आणि तुम्ही चळवळीतील लोकांना गुन्हा दाखल करून तडीपार करता. मग केलेली तडीपारची कारवाई रद्द झाली. मग रद्द झाल्यानंतर मग मी काय केलं, आता ह्यांची चौकशी करा. माझी चौकशी झाली, मला तडीपार ठरवलं ना. मग अवैध धंद्याला पाठीशी कोण घालतंय? बंद करा अवैध धंदे. अवैध धंदे पोलीस प्रशासनाच्या परवानगीशिवाय चालतात का? असंच चालतात.
बर, म्हणजे एकंदरीत तुमचं असं म्हणणं आहे की अवैध धंदे कुणामुळे चालतात असं तुम्हाला थोडक्यात सांगायचं आहे.
हा, अवैध धंद्यांना पाठीशी कोण घालतात? समजा आता तुम्ही 1043 1043 जणांना तुम्ही यादी काढली होती, मग 43 जणांची यादी जर काढलेली असेल तर बाकीच्यांना काय झालं? बाकीच्यांना नोटीस काढले नाहीत का तुम्ही? 10 1043 मधले तर 100 125 तडीपार केले आणि 100 लोकांना हे केलं, समजा 109 वगैरे केले, 200 गेले, मग बाकीचे 843 लोक कुठे गेले? हा कायदेशीररित्या प्रश्न आहे ना. मग मला माझा जर हे झालं असेल तर मला पण मग भांडणं किंवा कोर्टात जाणं, मी यांच्या विरोधात सगळे पुरावे घेऊन कोर्टात दाखल करणार आहे. हा, कोर्टात दाखल करणार आहे. कोर्टाला माझ्या वकिलाद्वारे प्रश्न विचारणार आहे की हा जो मटका आहे, जुगार आहे किंवा हे आहे किंवा सट्टा बाजार जो आहे याला शासनाची परवानगी आहे का? ह्याच्यामुळं जनसामान्यात कायदा सुव्यवस्था निर्माण होत नाही का? आम्ही एखादं आंदोलन केलं तर कायदा सुव्यवस्था होतो. मग धंदे 2 नंबर चालू आहेत, दारू पिऊन लोक बोंबलत फिरतात, भांडणं करतात, तंटे करतात, मटका खेळून सगळे संसार बरबाद होतात, गुटखा खाऊन कॅन्सर होतात, तशाला परवानगी आहे. तसे तुम्ही चालू देता, मग अवैध धंद्याला परवानगी कशाला ना? मग जनसामान्यांचं ते पण मग कायदा सुव्यवस्थाच आहे की.
हो.
ठीक आहे. हां
सरजी, थोडंसं एकंदरीत काही चर्चा अशी बातमी येते सूत्राच्या अनुसार की काही असं लोक म्हणतात, तर तिला मी तर पाक सपोर्ट करत नाहीये, पण काही असं ऐकण्यात येतात सूत्राच्या अनुसार की प्रहार संघटनाचे काही कार्यकर्ता कुठंतरी खंडणीचे मागणी करतात, तर ह्याच्याबद्दल तुमचं काय दर्शकाला काय सांगाल तुम्ही?
पुरावा द्या, पुरावा. हा, पुरावा द्या मग बोलायचं.
हा,
मी पुरावे देतो तुम्हाला अधिकाऱ्यांच्या विरोधात.
बर.
कोण काय म्हणते तसं ऐकायचं नाही. मी पण म्हणतो तुम्ही खंडणी मागता मला म्हणून, चालेल का मग?
हा, होय की.
नाही चालणार ना? हा, मग पुरावे द्यायचे, पुरावे पुरावे. हा, ठीक आहे, ओके.
धन्यवाद सर, विश्व 24 न्यूज मध्ये बोलल्याबद्दल आपले आभार.
हो, धन्यवाद. हो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.